परंतु तो पक्षप्रवेश कधी आहे काय याच्याबद्दल मला काही कल्पना नाही.
आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं जात आहे.
मग तुम्ही पण सदिच्छा भेट असंच म्हटलं पाहिजे ना, सदिच्छा भेट आहे.
नाही, त्याला जोडून एक प्रश्न आहे की त्याच भेटीवरती संजय राऊत म्हटलेले आहेत की दादरच्या शिवाजी पार्कमध्ये शिवतीर्थ नावाचा कॅफे आहे, तिकडे सगळ्यांना चहा प्यायला आवडतो. कसं पाहता पॉलिटिकली सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे, त्याकडे अनेक जण भेटायला जातात.
नाही, मला एक विनंती आहे हात जोडून, ह्याच्यात सूचक वक्तव्य काय आहे?
नाही, एकीकडे राज ठाकरे टीका देखील करतात महायुतीवरती, भाजपवरती.
असू दे ना. हे बघा, तुम्हाला गेली कित्येक वर्षाचा हा इतिहास माहिती आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब यांची कशी दोस्ती होती, त्याच्यामुळं राजकारणाच्या पलीकडे देखील दोस्ती असू शकते, मैत्री असू शकते. हा अध्याय देखील कधीतरी सुरू करणं गरजेचं आहे. नाहीतर उद्या मी कोणाला भेटलो, मी त्यांच्या पक्षात गेलो, ते मला भेटले ह्या पक्षात गेले, असं होत नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येक भेटीवर काही लोकांनी बोललंच पाहिजे अशातला पण भाग नाही. काही गोष्टी त्यांच्या वैयक्तिक सोडून दिल्या पाहिजेत. त्याच्यावर राजसाहेब बोलतील, देवेंद्रजी बोलतील, आमच्याकडे काय असेल तर एकनाथ शिंदे साहेब बोलतील. पण कुठच्याही भेटीवर, कुठच्याही जेवणावर, कुठच्याही चहावर, कुठच्याही नाश्त्यावर सारखं सारखं बोलून तुम्हाला पण कसं पचनी पडतंय मला तर कळत नाही.
पालकमंत्री पदाचा वाद सुटलेला आहे का? खरं तर राष्ट्रवादी रायगड जिल्ह्याचा तो प्रश्न आहे. मात्र अनेक लोक आहेत त्यांचे प्रश्न सुटलेले नाहीये. पालकमंत्री नसल्यामुळे ती कामं सुद्धा होत नाही. कधीपर्यंत?
याबाबत मला असं वाटतं की तिन्ही नेते आमचे बसून येत्या 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न सोडवतील. कारण याबाबत कालच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर जेव्हा चंद्रपूरच्या दौऱ्यावर होतो तर थोडं आमची याच्यामध्ये सुतोवाच झालं. म्हणजे मी काय सांगितलं नाही कोणाला पालकमंत्री करा काय, मी आता ताईने जो प्रश्न विचारला त्याच बाबतीमध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितले की हा निर्णय शिंदे साहेबांनी, तुम्ही आणि अजितदादांनी बसून लवकर घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर करतो. मला काल बोलले ते. देशामध्ये जर शिवसेनेचा विस्तार होत असेल तर ती आनंददायी बाब आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेच मेहनत करू. आम्ही देखील मंत्री म्हणून काही राज्यांमध्ये गेलं पाहिजे, तिथे शिंदे साहेबांचा म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार पोहोचवला पाहिजे. ठाण्याला परवा मी एका कार्यक्रमामध्ये होतो, म्हणजे तुम्ही तो कदाचित बघितला असेल, आशा भोसलेंचा मुलाखतीचा कार्यक्रम होता आणि त्यांचं वय 93 आहे आणि त्यांना ज्यावेळी काही प्रश्न विचारले गेले तरी त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जी सकारात्मक भूमिका मांडली, मला असं वाटतं ही महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातली भूमिका आहे.
टीका झाली.
संजय राऊतांनी त्यावरती देखील प्रश्न उपस्थित केलेला आहे.
बघा, हो, त्यांच्याशिवाय अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आहेत रमेशजी, अनेक नेते आहेत, अनेक पत्रकार परिषद कधी त्यांच्याबद्दल.
पण बटेंगे तो कटेंगे या एका स्लोगन महायुतीने निवडणुकीच्या काळात चालला, त्याचा रिस्पॉन्स आपल्याला मिळाला. मात्र तोच जो स्लोगन आहे तो खरं तर महाविकास आघाडीला लागू होतो असं संजय राऊत म्हणतायत.
बघा,
कुठेतरी या स्लोगनवरती काम करायला हवं महाविकास आघाडी असं देखील ते म्हणतायत.
आम्ही आता उद्यापासून एक काम करू, एक आमची पत्रकार परिषद घेऊ आणि एक त्यांच्यावर प्रश्नाची उत्तरं देणारी पत्रकार परिषद घेऊ.
हा जो प्रश्न आहे की महाविकास आघाडीला खरं तर बटेंगे आणि कटेंगेचा नारा कळायला हवा.
मला असं वाटतं, मला याच्यामध्ये असं वाटतं की ह्याचा विचार कधी केला पाहिजे? महाराष्ट्रामध्ये दखल घेण्यासारखे आमदार निवडून आले असतील, दिल्लीमध्ये दखल घेण्यासारखे काँग्रेसचे, दिल्लीमध्ये भोपळा पण नाही फोडता आला. त्याच्यामुळे अशा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वक्तव्य केल्यानंतर ज्यांना मॅन्डेट एवढं मोठं मिळालंय तिथल्या मंत्र्यांनी त्यांच्यावर बोलणं म्हणजे संपलेल्या पक्षांना मोठं केल्यासारखं आहे. माझी म्हणून विनंती तुम्हाला अशी आहे की हे रोजच होत राहणार आहे. रोजच जर आम्ही ह्याची, मला सांगा ना पुरंदरचा एअरपोर्ट कसा होणार आहे मला विचारा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर काल चंद्रपूरला आम्ही जाऊन आलो, तिथं आम्ही काय धाडसी निर्णय घेतला उद्योग विभागानं तो मला विचारा, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो. कारण शेवटी महाराष्ट्राच्या जनतेला विधायक कामं पाहिजेत, विकासाची कामं पाहिजेत, याच्यावर शिक्कामोर्तब विधानसभेमध्ये झालेलं असल्यामुळं या सगळ्या गोष्टी स्वतःचे पक्ष जिवंत ठेवण्यासाठी चालू आहेत.
तर सरकारी सोयाबीन खरेदीबाबत
हो, हा थांबा, हे झालं की तुमच्याकडे.
सर, सरकारी सोयाबीन खरेदीबद्दल जी आहे ती बंद करण्यात आलेलं आहे, कारण राज्यातले सोयाबीन उत्पादक जे आहेत ते संकटात आहेत. खरं तर निवडणुकी काळामध्ये आपल्या सरकारकडनं आश्वासन देण्यात आलं होतं, कारण सोयाबीन खरेदीचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण हे आश्वासन जे आहे ते आता पाळण्यात आलं.
या संदर्भामध्ये मला असं वाटतं की मी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोललेलो आहे. एकनाथ शिंदे साहेब आजच या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांशी बोलतील. जर केंद्रामध्ये बोलावं लागणार असेल तर केंद्रामध्ये बोलतील, परंतु शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही अशी भूमिका शासनाची राहील.
हिंदी में जानना चाहेंगे, इस प्रकार से दिल्ली का इलेक्शन हुआ और इस प्रकार से रिजल्ट आया, अब यूबीटी के नेता और विपक्ष नेता दावा कर रहे हैं, जो रिजल्ट आया वो आपस में विवाद थे, आम आदमी पार्टी और कांग्रेस, ये दोनों अगर एक साथ लड़ते तो शायद कुछ और।
हारने के बाद कौन सा तो रीजन देना पड़ता है, बराबर है. गिरने के बाद मैं क्यों गिरा, तो खुद के बलबूते पे गिरा या दूसरे के ऊपर गिरा, तो हम दूसरे के ऊपर डालते ना, इसके वजह से मैं गिरा. तो ये राजनीतिक स्ट्रेटेजी है कि गिरने के बाद भी हमारी ताकत थी, हम चुन के आ सकते थे, अगर हम अलायंस में रहते तो चुन के आ सकते थे. कि ये जो विचार है ना, तो पहले करना चाहिए था. अभी गिरने के बाद जो मैंडेट दिल्ली में भी एनडीए को मिला है, बीजेपी को मिला है, अभी इससे कुछ तो खुद की पार्टी जो है वो टिकनी चाहिए, इसलिए ये सब राजनीति है और उसमें हमको बोलने की जरूरत नहीं है, क्योंकि ये सब जो लोग हैं अभी महाविकास आघाड़ी में भी मेरे ख्याल से इकट्ठा नहीं रहेंगे। वो भी हर एक निवडणूक अभी चुनाव वो सेपरेट लड़ेंगे, ऐसा कुछ चल रहा है।
प्रधानमंत्री नाराज
नहीं, मेरा खत जो है आपके सामने है, वो 4 तारीख को दिया गया था, आपके हाथ में वो 10 तारीख को लगा है और उसमें कहाँ भी नाराजी नहीं है। मेरे डिपार्टमेंट में हमारे अधिकारी लोगों ने कम से कम समय में कैसा काम करना चाहिए इसके बारे में लिखा हुआ वो खत है और उसके बाद 6 दिन में हमारी अधिकारी लोगों की मीटिंग भी हो गई है और वहां से काम भी शुरू हुआ है। पुणे का जो पुरंदर का एयरपोर्ट है वो इसी खत के बाद पास थ्रू तरीके से लेने का हमारा एचपीसी में निर्णय हो गया है। जो सिनारमस नाम की कंपनी है उसका जो लैंड रेट था जो कम हुआ था, इसलिए मैंने बोला कि अगर मुझको ब्रीफिंग किया होता पहले ही तो 94 लैक्स का जो उसका वैल्यूएशन था वो 84 पे नहीं आता, 82 पे नहीं आया था, इसलिए वो मैंने खत दिया है। इसमें नाराजी नहीं है और अगर नाराजी रहती तो मैं खत क्यों देता ना, मैं सीएम साहब को जाके मिलता।
प्रधानमंत्री इस प्रकार से नारा दिया था कटेंगे बटेंगे, इसके बाद विपक्ष सवाल उठा रहा है कि ये नारा जो है हमने लागू करा है।
वो कह रहे हैं हमारे से एक दूसरे से जुड़ा ये नारा, बटेंगे तो कटेंगे, इस तरह हारने के बाद।
तो हारने के बाद अच्छा आत्मचिंतन करना चाहिए ना, आत्मपरीक्षण करना चाहिए। हारने के बाद हर एक बार अगर सामने वाला गलत है ऐसा आप बोलने लगे तो कैसा चलेगा? अगर मैं गिर गया तो उसका आत्मचिंतन मैंने करना चाहिए ना, दूसरों को क्यों दोष देते हो आप?
सामान्य एक शो आता है इंडिया गॉट लेटेंट, जिसकी शूटिंग MUMBAI में होती है। वहां पर शो के दौरान बहुत अश्लील टिप्पणी की गई है, जिसको लेकर विवाद खड़ा हो रहा है। इस पर आपकी क्या राय है?
नहीं, अगर अश्लील टिप्पणी किसने की है तो उसके ऊपर कार्रवाई तो होनी चाहिए, लेकिन वहाँ क्या इंसिडेंट हुआ है ये मुझको पता नहीं, लेकिन अगर अश्लील किसने टिप्पणी की है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। धन्यवाद।
लगभग पिछले 3
यस.